सांगा वाटतं की जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये ग्रामीणमधला जो एक प्रवेशाचा प्रवाह होता आज शहरामधनं आज एक अतिशय उत्कृष्ट असं नगरसेवक म्हणून हो ज्यांचं सातत्यानं एक कार्यसम्राट नगरसेवक म्हणून हो ज्यांचं नाव घेतलं जातं ज्यांची स्वयंभू ताकद आहे असे आमचे पहिल्यापासून असणारे मित्र आणि मार्गदर्शक आनंदराव देवमाने यांचे या ठिकाणी आज पक्षात आम्ही त्या ठिकाणी प्रवेश घेतला पक्षाचे ज्येष्ठ नेते महादेवन्ना कुर्णे शहर जिल्हाध्यक्ष पंकज भेत्रे जिल्हाध्यक्ष आनंदराव आनंदसागर पुजारी या सगळ्या मंडळींनी मिळून या ठिकाणी आज हा पक्षात प्रवेशाचा बसून निर्णय घेतला पक्षाध्यक्षा डॉक्टर आमदार विनेकुरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळेजण चांगल्या पद्धतीचं काम करणार आहे येणाऱ्या काळामध्ये महापालिकेच्या निवडणुकींच्या बाबतची लवकरच जाहीर झालेलं आहे त्यामध्ये त्यादृष्टीनं आज ग्रामीणमध्ये तयारी झाली शहरामधली तयारी आम्ही चालू केली आज आनंदरामचा नगरसेव नगरसेवक या निमित्तानं पहिला प्रवेश पक्षात झाला आता अनेक नगरसेवक आमच्याशी संपर्कात आहेत योग्य वेळेला आम्ही त्यांचा प्रवेश पक्षामध्ये घेऊ आणि येणाऱ्या काळामध्ये पक्षाची बांधणी आणि पूर्ण रचना ही अतिशय उत्कृष्टपणे जनस्वराज्य शक्ती पक्ष चालवेल एक महायुतीतला घटक पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीने तर सर्वच घटक पक्षांची ताकदीनं आम्ही सगळी मिळून हा निवडणूक लढवू आणि महापालिकेवरती भारतीय जनता पार्टीचा महायुतीचा झेंडा कसा फडवेल या पद्धतीचं कार्य आम्ही सगळे करणार आहे आज आनंद आमच्या निमित्तानं एक चांगली ताकदीचा कार्यकर्ता तळागाळातला कार्यकर्ता त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांनी याच ठिकाणी प्रवेश केला येणाऱ्या काळात पक्षाचा एक लवकरच मेळावा होणार आहे त्या मेळाव्यामध्ये आणखी काही लोकांचा प्रवेश हो आहे आणि आता जसं ग्रामीणमधला एक एक टप्प्यानं प्रवेश आम्ही चालू केली तसंच नगर आता नगरसेवकांच्या प्रवेशांचा रूप आता येणाऱ्या काळामध्ये चालू राहील काही चांगली नावं आहेत काही लोकांच्या चर्चा चालू आहेत काही हे पक्षपातळीवरती निर्णय करून करायचे निर्णय आहेत त्यामुळे आम्ही तो निर्णय लवकरच करणार आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये पक्षाची ताकद आपल्या सगळ्यांना दिसून येईल एवढं निश्चित मी तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देतो आणि आता येणाऱ्या ने नगरपालिकेची निवडणूक आणि इतर सर्वच गोष्टीमध्ये ताकदीने जिल्ह्यात लक्ष घालण्याचं निर्णय जलसंरक्षण शक्ती पक्षानं घेतलेला आहे महा येथून भारतीय जनता पार्टी हा आमचा मोठा भाऊ असला त्यांनी परवाच्या या सगळ्या आमच्या ज्या बैठकी झाल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय चंद्रसंगामांबरोबर एक चांगल्या पद्धतीचा निधी पक्ष विकासा पक्षाला विकासासाठी देण्याचा निर्णय त्या ठिकाणी ते झाला त्याचबरोबर जिल्हा नियोजन आणि इतर सर्वच कमिटीजमध्ये एक चांगल्या सन्मानपूर्वक प्रतिनिधित्व देण्याचा ठिकाणी चंद्रकांत दादांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब दुसरे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि दादा पवार साहेब पक्षाच्या अध्यक्ष आमदार सावकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली एक चांगला विकासात्मक समाजाने दृष्टिकोन हा पक्ष आणि महायुती पुढे जाईल एवढंच मला आज या ठिकाणी सगळ्यांना सांगायचं आहे तुमचा भाग आहे अजून बरीच व्हायचे आहे येणाऱ्या काळात तुम्हाला अजून बऱ्याच गोष्टी बघते बघायला मिळतील फक्त आम्ही यावेळेस सिलेक्शन करून पक्षात प्रवेश घेतोय सरसकट आम्ही घेत नाही आहे आम्हाला योग्य लोकांनी योग्य टीम आम्हाला बा बांधायची त्यामुळे आमचं तपासण्या करून एक पक्षाची सुपौर्ण समिती आहे महादेवांना पंकज महत्री आणि सगळं पुजारी सर्वच प्रमुख पक्षाचे, पक्षाचे मंडळी आहेत ते बसून ठरवतात आणि चांगला योग्य टीम घ्यायचा निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेतला मी महादेवांना संविधानाच्या मार्फत हे जनस्वराच्या पक्षात प्रवेश केलेला आहे याच्या अगोदरसुद्धा मी समितीच्याबरोबरच काम केलेलं आहे पण मला जनस्वराज्य पक्षाची आवड होती पहिल्यापासून मला असं वाटत होतं की सतत बाबा त्या पक्षात जावं त्यामुळे मी निर्णय घेतला हो। स्वतः मी कुणालाही पक्षातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना आमच्या जेव्हा जेवढी माझी जवळचे कार्यकर्ते आहेत त्यांना सगळ्यांना सांगून सगळींनी म्हटले दादा तुम्ही कुठेही जावा आम्ही तुमच्यावर आहोत त्यामुळे जन पक्षाची ताकद मी इथे वाढवणार आहे या बेशा माझ्याबरोबर आणखी नगरसेवक काही आहेत पण ते काय म्हणाले थोड्या दिवसाने करू मी म्हटलं ठीक आहे तुम्ही करा तुमच्या याच्यात तर तुम्ही प्रवेश करतो त्यानंतर मा ह्या ह्याच्यानंतर फळीनंतर पहिली फळी म्हणून आपण लवकरच आपल्या नगरसेवकांचा प्रवेश ह्या पक्षात घेणार आहे आणि जे निवडून येतील असे बघूनच मी घेणार आहे कारण हि ह्या प्रभागात मी गेली दोन हजार तीनपासून नगरसेवक म्हणून काम करतो आहे गेली चार टक्के मी ह्या प्रभागात मला लोकांनी निवडून दिले कोणताही पक्ष बघितलेला नाही फक्त देवमाने हे नाव बघूनच निवडून दिलेलं आहे त्यामुळं मला विश्वास आहे की माझ्याबरोबर जे तीन सहकारी इथे येतील ते श शंभर टक्के निवडून आणण्याची जबाबदारी माझ्यावर राहणार आहे त्यामुळं मी माझ्या प्रभागातला पहिल्यांदा विजय चार जणांचा मिळून देईल एवढीच मी या ठिकाणी ग्वाही देतो आता कसं आहे आहेत भरपूर पण ते प्रवेश करायला जरा दाखटूक दाखटूक दाखवत आहेत त्यामुळे मीच केला आहे प्रवेश वेळ आल्यानंतर तुम्हाला सांगून जाईल नाव भाजपात मी राहिलो समाधानी होतो मला काय भाजपात काही हे दिलेलं नाही पण भाजपमध्ये राहूनसुद्धा मी प मागच्या वेळेला ह्याचं काम केलं प्रकाश बापूंचं प्रकाश शिरंजींचं विशालदादांचं त्यावेळेला मी संबीरदादांना भेटलो नव्हतो पण संरदा दादा त्यावेळेला म्हणजे तुला जे कळते ते तू कर पण म्हटले ह्या वेळेला आपण आमदार सुरेश खाडेंना पाठिंबा द्यायचा आणि त्यांना निवडून आणायचं आहे त्यांना मी दोन तीन कारणसुद्धा दिली आमरखाड्यामधलं जे आज दोन अडीच कोटीचं मुलुमाचं टेंडर होतं ते त्यांनी परत पाठवले त्यांना मी तीन चार वेळा सांगितलं की साहेब तुम्ही करायला पाहिजेत पालकमंत्री असताना तुमच्याकडे ती खाईला आली होती त्यांनी केलेलं नाही त्याचा एक मला मला नाराज ना आहे म्हणून मी या पक्षातनं बाहेर पडलो